नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. काही वस्तू मी माझ्या किचनसाठी घेतलेल्या होत्या, तर चला त्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं. तर इथे मी जे डिशवॉशर असतं ते घेतलेलं आहे. तर हँडवॉश आणि जे भांड्याचं लिक्विड असतं त्यासाठी दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवणं हे जरा अडचणीचं होतं. तर मी असं ऑप्शन शोधत होती की दोन्हीही वस्तू एकाच ठिकाणी मला अवेलेबल होईल. तर मी हे मीशोमधून परचेस केलेलं आहे. तर खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे आणि रिझनेबल प्राईजमध्ये मिळतं. तर इथे मी परत एक वस्तू परचेस केलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, पॉलिथिन्स ज्या असतात आपल्या किराणाच्या वगैरे, तर त्या इकडे तिकडे पडलेल्या असतात. मग आणि वेळेवर जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा त्या आपल्याला भेटतसुद्धा नाही, कुठेतरी आपण ठेवून देत असतो. तर म्हटलं काहीतरी अशी वस्तू असावी जी त्या गोष्टी एकत्रपणे आपल्याला ठेवता येईल आणि ऑर्गनाईज दिसेल. तर हे सुद्धा मला खूप छान असं कॅरीबॅग ठेवण्यासाठी ही पिशवीच म्हणावी लागेल मिळालेली आहे. खूप सुंदर आहे आणि याचं मटेरियलसुद्धा खूप सुंदर आहे. तर मटेरियल खूप सुंदर आहे आणि यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये कॅरीबॅग आपल्याला ठेवता येतात. खूप छान मटेरियल आहे आणि कमी प्राईजमध्ये खूप सुंदर अशी वस्तू मला मिळालेली आहे. तिसरी वस्तू आहे, इथे मी खूप सुंदर असं छोटंसं आणि खूप क्यूट असं भांडं घेतलेलं आहे. आता आहे मक्याचा सीझन आणि भरपूर मक्याच्या रेसिपीज आपण किचनमध्ये तयार करत असतो. पण प्रॉब्लेम असा येतो की मक्याचे जे दाणे आहे ते काढण्यासाठी आपल्याला भरपूर मेहनत घ्यावी लागते. तर ती मेहनत टाळण्यासाठी, कारण बऱ्याचदा काय होतं, कणसं हे खूप कोवळे पण असतात, तर ते काढता काढता बऱ्याचदा ते व्यवस्थित सोलल्या जात नाही. तर त्यासाठी मग मी हे भांडं बोलवलेलं आहे. हे खूप सुंदर आहे, रिझनेबल प्राईजमध्ये मला मिळालेलं आहे आणि इतकं इझी वर्क होतं यानी की तुम्हाला काय सांगू. आणि 5 मिनटामध्ये बऱ्याच गोष्टी घडून जातात. तर आणि दाणे जे कणसाचे निघतात ना, त्या खूप सुरेख निघतात. तर ही गोष्ट तुमच्या किचनमध्ये असायलाच हवी, कारण कणसाचा सीझन असला की आपण बऱ्याच रेसिपी करत असतो, तर हे जे यंत्र आहे ते तुमच्या घरी असायलाच हवं. तर पहा किती क्विक आणि फास्ट मी इथे दाणे काढलेले आहे कणसाचे. हे तुमच्या घरी असायलाच हवं. त्याच्यानंतर इथे हे एक छोटंसं पण खूप महत्त्वाचं आणि खूप कामाचं असं आहे. जे ड्रायफ्रूट्स असतात त्या ड्रायफ्रूटला आपल्याला बऱ्याचदा अडकित्ता मिळत नाही किंवा मग ते ड्रायफ्रूट तोडायसाठी बराच वेळ लागतो. तर इथे ना खूप सुरेख असं आणि पातळ पातळ असे स्लाईस होतात या ड्रायफ्रूट कटरनी. तर याची जी क्वालिटी आहे खूप छान आहे, मटेरियलची क्वालिटी खूप छान आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे की हे वर्क कसं करतं. तर हे सुद्धा तुमच्याकडे असायलाच हवं, कारण खूप कापत बसण्यापेक्षा हे इतकं इझी आहे आणि फास्ट आहे की एक सेकंदामध्ये तुम्हाला भरपूर ड्रायफ्रूट्स तुमचे खूप छान पद्धतीने बारीक स्लाईस होऊन तयार होतात. आणि मेन म्हणजे गोड पदार्थाला जेव्हा आपण गार्निशिंग करत असतो, जेव्हा आपण खिरीसाठी ड्रायफ्रूट कापत असतो तेव्हा आपल्याला खूप छान असे स्लाईस गरजेची असते. तर पहा किती सुंदर असं काप होतात आहे. तर ही सुद्धा गोष्ट तुमच्या किचनमध्ये असायलाच हवी. त्यानंतर आहे इथे जे आपण कपडे धुवत असतो, तर पावसाळ्यामध्ये काय होतं, मला तर खूपच तो प्रॉब्लेम व्हायचा की जी साबण असते, कितीही चांगल्या क्वालिटीची साबण असो, ती गळतेच, पाणी पाणी सुटतंच त्याला पावसाळ्यामध्ये. तर मी म्हटलं असं काहीतरी हवं मला की जेणेकरून ती साबण हातालासुद्धा जास्त लागली नको आणि कपड्यालासुद्धा, कारण जास्त साबण कपड्याला लागली की त्याला डाग पडतात. तर हे खूप सुंदर असं आहे भांडं की ज्यामुळे काय होतं, साबण आतल्या आत राहते आणि खूप कमी क्वांटिटीमध्ये ती साबण पण फेसाळ होऊन बाहेर निघते आणि खूप सुंदर आहे हे सुद्धा. याचा डेमो मला देता नाही आला, पण मी हे घरी वापरतच असते आणि ही गोष्टसुद्धा तुम्हाला घरी असायलाच हवी आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये तर हे खूप सुरेख आहे वापरण्यासाठी. हे ओटा पुसण्यासाठी मी घेतलेलं आहे. हे तुम्ही एकदा यूज करून 2-3 वेळा याला वॉश करून यूज करू शकता. खूप सुंदर क्वालिटी आहे याची आणि रियुजेबल आहे. खूप रिझनेबल प्राईजमध्ये भेटतं आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.